ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली.
अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये असं वर्णन केलं आहे, तुका म्हणी माझा विठ्ठल जनिता आणि आमुची ते सत्ता तयावरी. या ठिकाणी काही बापाचं वर्णन केलं आहे. किती बाप आहेत पहा. प्रत्येक माणसाला 5 बाप असतात. तुम्ही म्हणाल हे असं कसं काय बोलतं, त्याचं कारण एक सांगतो. अन्नदाता, भयत्राता अशा स्वरूपामध्ये त्या ठिकाणी 5 असणारे बाप सांगितले. पहा, नंबर 1, जो तुम्ही जेवण करता का नाही कुठं गेल्याच्या नंतर, ज्याच्या घरचं अन्न तुम्ही खाता, जो तुम्हाला अन्नदान करतो तो सुद्धा तुमचा एक बापच आहे. जो अन्नदान करणार आहे तो एक बाप. भयत्राता म्हणजे तुम्हाला सगळ्यात मोठी असणारी जी भीती आहे यमाची, ती भीती घालवणारा सुद्धा असणारा एक बापच आहे. त्याला सुद्धा त्या ठिकाणी वर्णन केलंय. साधू संत, तुम्ही संत माय बाप कृपावंत. साधू संत सुद्धा आपले बापच आहेत, म्हणजे आई वडील आहेत. त्याच्यानंतर आणखी एक सांगतो, देव सुद्धा आपला बापच आहे. कसं? माय जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथाचा नाथ जनार्दन. म्हणजे देव सुद्धा तुमचा बापच आहे. पुढे आणखी एक वर्णन केलं आहे, शाळेमध्ये तुम्ही शिकण्याकरता जाता आणि शिक्षक तुम्हाला शिकवतात, म्हणजे त्या ठिकाणी गुरु सुद्धा तुमचा बापच आहे. आणि शेवटी सुद्धा तुम्हाला सांगतो, ज्यांनी तुम्हाला जन्म दिला तो सुद्धा तुमचा बापच आहे. इथं वर्णन असं केलेलं आहे, तुकोबाराय वर्णन करतात, तसा माझा असणारा जो बाप आहे ना, तर तुका म्हणी माझा विठ्ठल जनिता आणि आमुची ते सत्ता तयावरी. आपली सत्ता कुणावर असते माहिती? एक म्हणजे आपली जन्मदाती आई आहे ना, त्या आईवर आपली सत्ता असते. त्या आईच्या जवळच आपण लाड घालू शकतो. दुसऱ्या आईकडे जर आपण गेलो तर ती म्हणते तुझ्या आईकडे जा, नाही तर मी तुला फटके मारील आता. बस, आपली असणारी जी सत्ता आहे ना आईच्या जवळच असते, दुसरीकडे मात्र त्या ठिकाणी सत्ता नसते. या ठिकाणी आईचं असणारं जे काही प्रेम आहे या ठिकाणी या कुटुंबाला या ठिकाणी थोडस आता कमी झालेलं आहे. पहा, लक्ष्मण भाऊ असतील, त्र्यंबक भाऊ असतील, भाऊसाहेब असतील, हे एक आईचं असणारं जे काही प्रेम आहे, आता सत्तेचं असणारं जे ठिकाण आहे तर या ठिकाणी ते सत्तेचं ठिकाण आता कमी झालं. आता एक सांगतो, या सत्तेच्या बाबतीमध्ये आपल्या संसारामध्ये सुद्धा अनेक सत्ता आहेत आणि आपल्या प्रत्येकाच्या घरामधल्या सत्ता आहेत. बोलू नका थोडस, शिवम थांब थोडस. काही गोष्टी आपल्या संसारामध्ये दररोजच्या होत आहेत, थोडस लक्ष देऊन ऐका, फार महत्वाची गोष्ट आहे. वेळ निघून जर गेली तर पुन्हा त्याची तुम्हाला किंमत कळेल, पण आज त्या गोष्टीची तुम्हाला किंमत कळत नाही. पहा, पती पत्नी जिवंत आहेत, पत्नीची सत्ता आपल्या पतीवरच आहे. एकदा जर पती मरून गेला ना, तुमची सत्ता पुन्हा भावी काळामध्ये तुमचा शब्द कुणीच ऐकणार नाही. म्हणून माझी पत्नी, ज्या ज्या पत्नी आहेत त्यांनी एक काम करायचं, कसा जरी झाला तर तो आपला महादेव आहे आणि त्या महादेवाची सेवा करायची बरं का. कारण ज्यांचा असणारा पती परमेश्वर मरण पावलेला आहे आणि जी पतिव्रता स्त्री आहे त्या पतिव्रता स्त्रीने फक्त ज्यांचा पती मरण पावलेला आहे तिच्याजवळ फक्त जाऊन विचारायचं संसारामध्ये दुःख काय आहे, त्यावेळेला तुम्हाला कळल की आपण किती आज आनंदामध्ये आहोत. आणि याच्या पुढे आणखी सांगतो, ज्या पुरुषाची पत्नी मरण पावलेली आहे त्याच पुरुषाला जाऊन दुःखाचा असणारा सागर विचारा, तो तुम्हाला सांगल जोपर्यंत माझी पत्नी जिवंत होती तोपर्यंतच माझा असणारा थाट होता, आता मला घरचे लोक कुणीच विचारत नाही. त्याचं कारण सांगू, पत्नी जिवंत असेपर्यंत पतीचा सर्वस्वी असणारा सत्तेचा हाक म्हणजे पत्नीच्या जवळ असतो. पती जिवंत असेपर्यंत पत्नीचा सगळ्यात जास्त असणारा हक्क म्हणजे आपल्या पतीच्या जवळ असतो. आणि सांगतो पुढं, आई वडील जिवंत असेपर्यंत त्या आई वडिलाजवळ सत्ता आपल्या मुलाबाळाची असते. म्हणून एक माझी कळकळीची विनंती आहे, आपल्या घरामध्ये अनेक नातं आहेत, ते नातं फक्त आता सांभाळण्याचा प्रयत्न करा. का एकदा जर वेळ निघून गेली आणि एखादं पार्ट आपल्या घरातून जर निघून गेलं आणि तुम्ही एकटे जर पडलात ना, पुन्हा घरातलेच लोक आहेत पण तुम्हाला कोणी असणार त्या ठिकाणी विचारणार नाही. म्हणून आपल्या जवळचा माणूस आहे त्याच्या असणाऱ्या गोष्टी तुम्ही ओळखून घ्या आणि आनंदात संसार करा, एवढीच माझी तुमच्या चरणी मागणी आहे. कारण कसं आहे, एकदा वेळ जर निघून गेली ना, तुम्हाला कोणी पुन्हा त्या संसारामध्ये विचार करणार नाही. म्हणून पत्नीनं पतीची सेवा करा, पतीनं त्या ठिकाणी आपल्या पत्नीला कोणत्या गोष्टीची कमतरता आहे का याची असणारी जाणीव घ्या. मुलाबाळांनी आपल्या आई वडिलांना कोणत्या गोष्टीची कमतरता आहे का हे पहा. आणि आई वडिलांनी सुद्धा त्या ठिकाणी आपल्या मुलाबाळाकड, सुनाकड, मुलाकड, सगळ्याकडे व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी लक्ष ठेवा. कुणामध्ये सुद्धा भेदभाव करू नका. हे आपलं जे घर आहे स्वर्गासारखं त्या ठिकाणी चाललं पाहिजे, एवढी असणारी गोष्ट आपल्या लक्षामध्ये ठेवा आणि आनंदानं असणारा संसार करा. आतापर्यंत मी कुणाला टाळी वाजवा म्हटलं नाही, कारण कसं आहे, लोक अगोदर कीर्तनाला कमी येतात नाही का. आता एक काम करा, तुमचं शरीर व्यवस्थित राहण्याकरता तुम्हाला अर्धांग वायू होऊ नये. करोना आता असं लोक अफवा उठवले की करोना आणखी लॉकडाऊन पडण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला ती करोना आला आणि त्याच्यातून जर वाचायची शक्यता तुम्हाला असं वाटत असेल की आम्हाला मरायचं नाही, मग त्या देवाची एकदा जोरात एकदा सगळ्यांनी टाळी वाजवा, एकदा हात वर घ्या जरा सगळ्यांना. तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम
तुकाराम तुकाराम
विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिले तुरे वेणुवा पुढे
करा क्षमा अपराध महाराज.
नाही उच्चारिला अधिकार मी.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा पाया
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
तुकाराम तुकाराम. पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर.
महाराज.